दिल्ली ते लेह असं छत्तीस तासांचा थकवणारा पण अविस्मरणीय प्रवास करून अखेर आम्ही लेहमध्ये पोहोचलो. पण इथं पोहोचलो म्हणजे सिरीज संपली असं मुळीच नाही. खरी मजा तर आता सुरू होते. आपण पाहणार आहोत लेहचा ऐतिहासिक पॅलेस, इथून दिसणारं लेहचं सुंदर दृश्य, इथली लडाखी वास्तुकला, प्राचीन बौद्ध संस्कृती, बुद्धाच्या सुंदर आणि भव्य मूर्त्या, नामग्याल, ठिकसे आणि हेमिस सारख्या पाचशे ते सहाशे वर्ष जुन्या बुद्धिस्ट मॉनेस्ट्रीज, शांती स्तूपावरून दिसणारी लेहची स्वर्गीय सकाळ, लडाखचे वळणदार आणि ॲडव्हेंचरस रस्ते, प्राचीन सिंधू नदी, थुप्पा, मोमोज आणि गरमागरम सूप सोबत लडाखी क्युझिनची मजा. चला तर मग निघूया लेहच्या या सफरीला.
हवेतील सुगंधी लहरी, प्रवासाच्या या सरी, क्षणाक्षणाचा गंध वेचू, आठवणीत जपू साऱ्या.
दिवस तिसरा आणि आज आम्ही आहोत लेहमध्ये. आजचा दिवस जरा उशिराच सुरू केला आहे, दुपारी एक वाजता, कारण सलग छत्तीस तास दिल्ली ते लेह असा बसने प्रवास करून भयंकर थकवा आला होता. त्यामुळे रात्री लवकर झोपलो आणि सकाळी उशिरा उठलो. पण या झोपेतून जो काही थकवा आला होता प्रवासाचा, जो काही क्षीण आला आला होता प्रवासाचा, तो सगळा दूर झालेला आहे. आणि पुन्हा एकदा एका फ्रेश माइंडने आम्ही निघालो आहोत लेह शहर एक्सप्लोर करण्यासाठी. तर दुपारचे एक वाजले, त्यामुळे आमचा ब्रेकफास्ट स्किप झाला, त्यामुळे कुठेतरी एक ब्रंच करण्याचा आमचा प्लॅन आहे. सो मी शोधतो एक ऑथेंटिक लोकल क्युझिन सर्व करेल असं रेस्टॉरंट, जिथे लडाखच्या लोकल डिश आम्हाला ट्राय करायला मिळतील. सध्या मी चाललोय तो आहे लेह लडाख सॉरी लेह सिटीचा मार्केट एरिया असा काहीसा आहे. आणि त्या आसपास बरीचशी सोव्हनियर्सची बरीच दुकानं आहेत, जिथे लोकल हँडीक्राफ्ट आणि बऱ्याचशा वेगवेगळ्या आर्ट आणि कपडे असतील अशा वस्तू विकल्या जातात. हे आहे लेहचं मेन मार्केट चौक.
आणि हा आहे लेह शहराचा मुख्य मार्केट एरिया, ज्याला आपण लेहचा शॉपिंग डिस्ट्रिक्ट असंही म्हणू शकतो. हा आहे लेहच्या मार्केटचा मुख्य रस्ता आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे हा कम्प्लिटली नॉन मोटराइज रस्ता आहे. म्हणजे इथे गाडी, टू व्हीलर यांना अजिबात प्रवेश नाही. इथे फक्त तुम्ही चालू शकता. म्हणजे लेह मार्केटच्या रस्त्यांवरती टू व्हीलर, फोर व्हीलर यांना अजिबात प्रवेश नाही. तुम्ही इथे बिंदास चालू शकता. बघा किती छान आणि मोकळे असे रस्ते आहेत लेहच्या मार्केटचे. आपल्या इथले मार्केटसुद्धा असेच नॉन मोटराइज करण्याची खूप खूप आवश्यकता आहे, जेणेकरून मार्केट एरियामध्ये जे कंजेशन होतं मेनली ऑटो रिक्षा, टू व्हीलर्समुळे, ते होणार नाही आणि लोक अशी बिनधास्तपणे निर्धास्त होऊन शॉपिंग करू शकतील, आरामात चालू शकतील. बघा किती छान वाटतं इथे चालताना. गाड्यांच्या हॉर्नचा आवाज नाही किंवा त्यांचं प्रदूषण नाही. अशा प्रकारच्या नॉन मोटराइज रस्त्यांची आपल्याला खूप गरज आहे, एस्पेशली मार्केट एरियाज किंवा बाजार जे आहेत अशा भागांमध्ये. तिबेटियन वोक नावाच्या एका रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलेलो आहोत. अं, इथला मेन्यू पाहिला होता गुगलवरती आणि बऱ्यापैकी लोकल क्युझिन इथे मिळावं अशी अपेक्षा आहे, म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत ट्राय करण्यासाठी. आणि आम्ही ऑर्डर केलेला आहे चिकन आणि मटन तुक्का, त्याचसोबत एक चिकन चिल्लीसुद्धा ऑर्डर केलेला आहे. बघूया कशी टेस्ट असेल याची. हा आहे चिकन तुक्का आणि हा आहे मटन तुक्का. मस्तच, मजा आली. चिकन टेस्ट करूया कसं लागतं. हा चिकन आहे.
मस्तच. चिकन मटन खूप जास्त असं फ्रेश आहे असं वाटतं टेस्टवरून एकंदर. फार छान चव आहे. सूप पण आहे त्यासोबत, त्याची पण चव खूप सुंदर आहे. आणि सोबत नूडल्स सुद्धा आहेत. वाव, मजा आली. Totally worth it. तर अ, ही आहे, त्याला म्हणतात थिमॉक. ही ॲक्च्युली इथली लडाखची अ, एक त्याला आपण रोटी म्हणू शकतो. ही रोटीसारखी आहे आणि याला असं आपण तोडून अशा प्रकारे एखादी ग्रेव्ही असेल अ, किंवा चिकन असेल, त्यासोबत आपण त्याला खाऊ शकतो. खूप युनिक अशा शेपमध्ये येते ही थिमॉक. टेस्ट बघा कशी आहे. सुंदर, खूप सॉफ्ट आहे. ऑलमोस्ट हातल्या हातला विरघळून जाते. एक्झॅक्टली मला कळलं नाही की कशाची बनली आहे, राईसची आहे का मैद्याची आहे, पण टेस्टला खूप छान आहे.